लोकसभा निवडणुका जवळ आल्या आहेत. या निवडणुकांची तयारी राजकीय पक्ष करत आहेत. पण अशोक चव्हाण, मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी या दिग्गज नेत्यांनी काँग्रेसचा हात सोडला. थोडा इतिहासात डोकावलं तर 2 वर्षापूर्वी एकनाथ शिंदे शिवसेनेतून बाहेर पडले. त्यानंतर 2023 मध्ये अजित पवार यांनी राष्ट्रवादीला धक्का दिला. आज हे दोन्ही नेते भाजपबरोबर सत्तेत आहेत. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आणि अजित पवार उपमुख्यमंत्री. ही महाराष्ट्रातील पक्षफूट आणि पक्षांतराची ताजी उदाहरण. देशात पाहिलं तर बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार, पंजाबचे माजी मुख्यमंत्री कॅप्टन अमरिंदर सिंग यांनी भाजपसोबत घरोबा केला. या व्यतिरिक्त अनेक नेते आज भाजपसोबत आहेत. या व्यतिरिक्त अनेक नेते असे आहेत ज्यांनी एकतर भाजपचा झेंडा हाती घेतला किंवा भाजपबरोबर मैत्री करत स्वतःचं राजकारण सुरू ठेवलं आहे. पण या सर्वात एक लक्षात घेण्यासारखी एक गोष्ट म्हणजे पक्षाबरोबर बंडखोरी करणाऱ्या नेत्यांच्या यादीत भाजप नेते फारसे दिसत नाही. यामागील नेमकं कारण काय आहे पाहूया या व्हिडिओमध्ये. मंत्रिपद हुकलं तरी निष्ठा कायम. ज्यांनी बंडखोरी केली त्यातील बहुतांश नेते हे विरोधी पक्षातील आहेत. यात भाजपचे नेते हाताच्या बोटावर मोजण्या इतके देखील दिसत नाही. याचं मोठं उदाहरण म्हणजे माजी मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान, वसुंधरा राजे आणि रमण सिंह यांच्याकडे पाहता येईल. या तिन्ही नेत्यांनी त्यांच्या राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत पक्षाला मोठा विजय मिळवून दिला होता. तेच मुख्यमंत्री होतील अशी चर्चा होती, परंतु भाजपने ऐनवेळी नवीन चेहऱ्यांना पुढे करत सर्वांनाच धक्का दिला. काँग्रेसला फुटीचा इतिहास. यानंतरही या नेत्यांनी पक्षाबरोबर बंडखोरी केली नाही. मुख्यमंत्रीपद मिळालं नाही तरीही त्यांनी बंडखोरी का केली नाही असा प्रश्न सहज उपस्थित होतो. भाजपमधील शिस्तीच्या कारभारामुळे की बंडखोरीचा इतिहास आणि त्याचे परिणाम काय होतात याची माहिती असल्याने बंडखोरीचं पाऊल उचलत नाहीत असे अनेक प्रश्न उपस्थित होतात. हीच परिस्थिती जर काँग्रेसमध्ये राहिली असती तर काँग्रेस केव्हाच फुटली असती. ममता बॅनर्जी, जगनमोहन रेड्डी यांची जिवंत उदाहरणं आहेत. या नेत्यांनी काँग्रेस सोडली, स्वतःचे पक्ष स्थापन केले आणि आज त्यांच्या राज्यामध्ये मुख्यमंत्री आहेत. दुर्लक्षित होतात किंवा राजकारणातून संन्यास. भाजपच्या बाबतीत मात्र परिस्थिती उलटी दिसते. भाजपशी बंडखोरी केलेल्या नेत्यांना एकतर पुन्हा भाजपाच्या आश्रयाला यावं लागतं किंवा राजकारणातून इतके दुर्लक्षित होतात की त्यांना राजकारणातून संन्यासच घ्यावा लागतो. याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे गुजरात राज्याचे पहिले भाजपचे मुख्यमंत्री केशुभाई पटेल. 2001 मध्ये केशुभाई पटेल यांना हटून नरेंद्र मोदी यांना मुख्यमंत्री बनवण्यात आलं. त्यानंतर पुढील वर्षातील विधानसभा निवडणुकीत पटेल यांना उमेदवारी देखील मिळाली नाही. भाजपने बंडखोरांना संपवलं. पुढे राज्यसभेच्या माध्यमातून ते केंद्राच्या राजकारणात गेले खरे, पण 2007 मध्ये मात्र त्यांनी पक्षाला धक्का देत बंडाचे निशाण फडकवले. विधानसभा निवडणुकीत त्यांनी आपल्या समर्थकांना काँग्रेसला मदत करण्याचं आवाहन केलं. 2012 मध्ये तर त्यांनी स्वतःचा पक्ष गुजरात परिवर्तन पार्टी नावाचा काढला. 2014च्या लोकसभा निवडणुकीत मुख्यमंत्री नरेंद्र मोदी पंतप्रधान पदाचा चेहरा असतील यावर शिक्कामोर्तब झालं. त्यावेळी मात्र इच्छा नसतानाही केशुभाई पटेल यांनी आपला पक्ष भाजपमध्ये विलीन केलं. थोडक्यात काय तर भाजपने हे बंडखोरीचं राजकारण संपवलं. कल्याणसिंह, उमा भारती आणि येडियुरप्पा यांचा युटर्न. भाजपच्या बंडखोराच्या यादीत दुसरं मोठं नाव म्हणजे उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री कल्याणसिंह. ज्यावेळी भाजपचे केंद्रीय नेतृत्व म्हणजेच अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी होते, त्यावेळी 1999मध्ये कल्याणसिंह यांना उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री पदावरून हटवण्यात आलं होतं. यानंतर कल्याणसिंह यांनी बंडखोरी केली आणि नवीन पक्ष स्थापन केला. राष्ट्रीय क्रांती पार्टी असं त्यांच्या पक्षाचं नाव होतं. पुढे 3 वर्षाच्या आतच त्यांच्या लक्षात आलं की नवीन पक्षाच्या जोरावर राजकारणात काही साध्य करता येणार नाही. त्यामुळे 2004मध्ये त्यांनी पुन्हा भाजप जॉईन केली. त्यानंतर लोकसभा लढवली आणि जिंकली सुद्धा. पण 2009मध्ये पुन्हा भाजपला रामराम करत समाजवादी पक्षाला पाठिंबा दिला. त्यांचा मुलगा राजवीर तर समाजवादी पार्टीत सहभागी झाला. 2009मध्ये समाजवादी पार्टीच्या पाठिंब्याने ते खासदार झाले. पुढे मुलायमसिंह यादव यांच्याबरोबर मतभेद झाले आणि त्यांनी नवीन पक्षाची घोषणा केली. पक्षाचं नाव ठेवलं जनक्रांती पार्टी. पण पुढे 2014मध्ये पुन्हा त्यांना भाजपात यावं लागलं. मध्य प्रदेशच्या माजी मुख्यमंत्री उमा भारती यांच्या बंडखोरीची स्टोरी सुद्धा अशीच काहीशी आहे. 2003मध्ये भारतीय जनता पार्टीला मध्य प्रदेशात सत्ता मिळवून देणाऱ्या उमा भारती मुख्यमंत्री बनल्या. पण एक वर्षाच्या आतच त्यांच्यावर अटकेची टांगती तलवार लटकू लागली. 10 वर्षाच्या एका प्रकरणात अटक होईल हे निश्चित झाल्यानंतर ऑगस्ट 2004मध्ये त्यांना राजीनामा द्यावा लागला. पुढे काही दिवसांनी भाजप नेते लालकृष्ण अडवाणी यांच्याशी वाद झाल्यानंतर उमा भारती यांना पक्षातून काढून टाकण्यात आलं. परंतु RSSच्या हस्तक्षेपामुळे नंतर त्यांचं निलंबन रद्द झालं. यानंतर उमा भारती यांचे पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांबरोबर कायम खटके उडत राहिले. त्यांची एकच मागणी होती की शिवराजसिंह चौहान यांना हटवून उमा भारती यांना पुन्हा मुख्यमंत्री बनवावं. केंद्रीय नेतृत्व मात्र बदल करण्याच्या मूडमध्ये नव्हतं. परिणामी उमा भारती यांना पुन्हा पक्षातून काढून टाकण्यात आलं. यानंतर उमा भारती यांनी भारतीय जनशक्ती पार्टी नावाचा पक्ष स्थापन केला. परंतु या पक्षाच्या जोरावर उमा भारती यांना राजकारणात काही साध्य करता येईना. नाईलाजाने 2011मध्ये त्यांना पुन्हा भाजपात यावं लागले. 2012च्या विधानसभा निवडणुकीत उमा भारती यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करण्यात आला. पण 2014च्या लोकसभा निवडणुकीत त्या खासदार झाल्या आणि त्यांना केंद्रात मंत्री केलं. भाजपचे आणखी एक बंडखोर नेते BS Yediyurappa. हे तेच येदियुरप्पा आहेत ज्यांनी कर्नाटकमध्ये सायकलवर भाजपचा प्रचार केला आणि पक्ष मजबूत केला. सत्ता आल्यानंतर त्यांना मुख्यमंत्री पदाची खुर्ची मिळाली, पण पुढे लोकायुक्ताच्या चौकशीत दोषी आढळल्यानंतर त्यांना राजीनामा द्यावा लागला. त्यांनी राजीनामा द्यावा यासाठी लालकृष्ण अडवाणी यांच्यापासून नितीन गडकरी, राजनाथ सिंह, व्यंकय्या नायडू यांना घाम फुटला होता. येदियुरप्पा यांनी राजीनामा दिला, त्यांना तुरुंगात जावं लागलं. थोड्या दिवसानंतर जेलमधून बाहेर आल्यानंतर त्यांनी भाजप विरोधात बंड पुकारलं, नवीन पक्ष स्थापन केला. पुढे भाजपात नरेंद्र मोदी युग सुरू झालं आणि येदियुरप्पा यांनी पुन्हा भाजपशी जुळून घेतलं. सुरुवातीला खासदार झाले, नंतर मुख्यमंत्री झाले. आता त्यांचं राजकारण मुलगा विजयेंद्र चालवत आहे. असा आहे भाजपमधील बंडखोरांचा इतिहास.
भाजपमध्ये बंडखोरी मोठ्या प्रमाणात का होत नाही याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करा.